अंगावर केसेस घेतलेले उमेदवार उभे करणार, मराठा समाजाचे ठरले. अनामत भरण्यासाठी ग्रामस्थांची वर्गणी. मराठा बांधवांनी लोकसभेच्या मैदानात "अब की बार एक गाव एक उमेदवार" अशी घोषणा देत तयारी सुरू केली आहे. धाराशिव येथे शनिवारी झालेल्या बैठकीत उमेदवारीचे निकष निश्चित करण्यात आले आहेत. आंदोलनादरम्यान अंगावर केसेस घेतलेल्या आणि उपोषण केलेल्या तरुणांना उमेदवारीसाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. निकष निश्चित करणारा धाराशिव राज्यातील पहिला जिल्हा असल्याचा दावा समन्वयकांनी केला. जे आरक्षण आम्ही मागितलेच नव्हते ते 10% आरक्षण सरकार मराठ्यांना थोपवीत आहे. यापूर्वीही अशा पद्धतीने आरक्षण दिले होते, मात्र न्यायालयात ते टिकू शकले नाही. याही आरक्षणाला न्यायालयात आव्हान दिले आहे. त्यामुळे हे आरक्षण आम्हाला मान्य नसल्याचे सांगत manoj jarange patil यांनी पुन्हा संघर्ष सुरू केला आहे. गावोगावी जाऊन बैठका, संवाद सभा घेऊन समाजाशी चर्चा करीत आहेत. तर दुसरीकडे सकल मराठा समाजाने निवडणूक रिंगणात उमेदवार उतरविण्याची जोरदार तयारी केली आहे. हे आहेत उमेदवारीचे निकष. मराठा आंदोलनादरम्यान अंगावर केसेस घेतलेल्या, जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ उपोषण केलेल्या तरुणांना प्राधान्य. मोठ्या गावातून किमान दोन, तर लहान गावातून किमान एक उमेदवार देण्याची रणनीती. आज घडीला 450 पेक्षा अधिक उमेदवारांनी निवडणूक लढविण्याची तयारी. सकाळी सायंकाळी होतायत बैठका. गावागावात सकाळी व सायंकाळी बैठका होत आहेत. बैठकांमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी देण्यात येणाऱ्या उमेदवारांची अनामत रक्कम भरण्यासाठी वर्गणी गोळा करणे, उमेदवारी अर्ज भरताना लागणारी कागदपत्रे आदी मुद्द्यांवर चर्चा होत आहे. एखाद्या गावात निकष पूर्ण करणारा एकही उमेदवार नसेल तर मराठा समाजातील अन्य इच्छुक उमेदवारांचा विचार केला जाणार आहे. सोलापूर, माढा आणि धाराशिवमध्ये 1000 उमेदवार देणार. मराठा आरक्षणाच्या निर्णयात राज्य सरकारने समाजाची फसवणूक केली याचा निषेध म्हणून आगामी लोकसभा निवडणुकीत सोलापूर, माढा, धाराशिव या लोकसभा मतदारसंघात 1000 पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज दाखल करू, तसेच वाराणसी मतदारसंघात ऑनलाईन अर्ज दाखल करू असा इशारा सकल मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. समन्वयक माऊली पवार म्हणाले, ज्या गावचा उमेदवार त्याच गावचं मतदान असा पॅटर्न राहील. हा पॅटर्न देशभर जाईल. वाराणसी मतदारसंघात महादेव तळेकर, संदीप मांडवे हे उमेदवार असतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.